आत्मा मलिक शैक्षणिक संस्थेत समाजातील सर्व स्तरातून आलेल्या विद्यार्थ्यांना अतिशय दर्जेदार शिक्षण दिलं जात आहे. शैक्षणिक कार्य करत असताना योगा, ध्यानधारणा आणि अध्यात्माची जोड देत सुशिक्षित आणि सुसंस्कृत पिढी घडविण्याचं काम केलं जात आहे. शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी आवडत्या क्षेत्रात प्रावीण्य मिळविले पाहिजे, असं प्रतिपादन राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी केलं आहे. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ पुरणगाव येथील आत्मा मलिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाला भेट दिली. यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. ते म्हणाले की येवल्यात अनेक मोठमोठ्या शैक्षणिक संस्था कार्यरत आहेत. यामध्ये समाजातील प्रत्येक घटकाला सामावून घेत दर्जेदार शिक्षण आत्मा मलिक संस्था कार्यरत आहे, ही अतिशय आनंदाची बाब आहे. ते म्हणाले की महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांनी समाजातील सर्व घटकांना शिक्षणाची कवाडं खुली करून दिली. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेत तरतूद करत शिक्षणाचा अधिकार मिळवून दिला. या महापुरुषांमुळे आपल्याला शिक्षण मिळत आहे. शिक्षण हे व्यावसायिक दृष्टीने नव्हे तर सामाजिक दृष्टीनं दिलं पाहिजे. ती सर्वांची जबाबदारी आहे. त्यातूनच दर्जेदार विद्यार्थी घडविले जाऊ शकतात, असं ते
तुमचं जे म्युझिकल सगळं काय गोष्टी ह्या सगळ्या हे आमच्याकडे काय नव्हतं, पण शिक्षक असे होते की त्यांनी मला बोलावं कसं, काय करावं, अभ्यास कसा करावा. त्यांना शिक्षण मिळालं नाही म्हणून ते अडाणी कसे? त्यांच्या कविता संग्रह आज मोठमोठ्या विद्यापीठांमध्ये PhD साठी वापरला जातो, ते अडाणी कसे काय?
सद्गुरु विश्वनाथ गुरुदेव की जय. आत्मा आदरणीय साहेबांचा हनुमंतरावजी धुंबळे साहेब यांच्या करकमलाद्वारे या ठिकाणी सन्मान होतो आहे.
तुमचं जे म्युझिकल सगळं काय गोष्टी ह्या सगळ्या हे आमच्याकडे काय नव्हतं, पण शिक्षक असे होते की त्यांनी मला बोलावं कसं, काय करावं, अभ्यास कसा करावा. त्यांना शिक्षण मिळालं नाही म्हणून ते अडाणी कसे? त्यांच्या कविता संग्रह आज मोठमोठ्या विद्यापीठांमध्ये PhD साठी वापरला जातो, ते अडाणी कसे काय?
सद्गुरु विश्वनाथ गुरुदेव की जय. आत्मा आदरणीय साहेबांचा हनुमंतरावजी धुंबळे साहेब यांच्या करकमलाद्वारे या ठिकाणी सन्मान होतो आहे. संत प्रस्ताव.